नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. या व्हिडिओच्या माध्यमातून शिक्षक भरती tait3 या अनुषंगानं अतिशय महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. शिक्षक भरतीची परीक्षा होऊन जवळपास 6 महिने लोटली आणि त्याची जी काही पुढील दिशा आहे ते मात्र अद्याप स्पष्ट झालेली नसल्याकारणाने प्रचंड राज्यातील अभियोग्यताधारक नैराश्यग्रस्त झालेला आहे आणि पुढच्या या जी काही टप्पे आहेत किंवा भरती प्रक्रियेसाठी पवित्र पोर्टलवर जी काही गती यायला पाहिजे ती नसल्यामुळं सैरावैरा झालेला अभियोग्यताधारक नेमकं काय होते, पुढची जी काही दिशा आहे ते कधी ठरणार आहे आणि पुढची कार्यवाही जी आहे ते कधी होणार आहे याकडे आस लावून बघितलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना दुसरीकडे संच मान्यता या संदर्भामध्ये जो काही कोर्टामध्ये याचिका होती तो निर्णय जो काही आहे तो शासनाच्या बाजूनं लागल्यामुळे एकदम नैराश्यग्रस्त झालेला, चांगले मार्क्स घेतलेला अभियोग्यताधारक अतिशय गोंधळून गेलेला आहे. नेमकं काय आणि कधी होणार यामध्ये हे सगळं असताना एक पाऊल म्हणून प्रशासनाकडनं आज एक निर्णय घेण्यात आलेला आहे. तो म्हणजे प्राथमिक शिक्षण संचालक कार्यालय पुणे आणि माध्यमिक शिक्षण संचालक कार्यालय पुणे यांच्यामार्फत संचालकांची जी काही पत्र आहेत ते आज अतिशय महत्त्वाचं पत्र त्या ठिकाणी निघालेलं आहे, जे की शिक्षक भरती 3 tait3 याची पुढची कार्यवाही होण्यासाठी एक पाऊल, एक पत्र, एक कार्यवाही, एक दिशा त्या ठिकाणी मिळालेली आहे. ते म्हणजे कोणती, जे की नवीन संच मान्यता धोरणानुसार जे शिक्षक अतिरिक्त होणार आहेत त्यांच्या समायोजनाची. या संच मान्यता धोरणासोबतच एक रिट पिटिशन शिक्षकांची होती जी की 5456/2025 अशी रिट पिटिशन्स नंबर होता. त्या पिटिशन्सनुसार अतिरिक्त झालेल्या शिक्षकांचं समायोजन म्हणजे शिक्षकांच्या नोकऱ्या धोक्यात जाऊ नये या कारणानं समायोजनाची जी काही पूर्वी जे पत्रव्यवहार केलेला होता 28 मला वाटते ऑक्टोंबरच्या आसपास काहीतरी कार्यवाही सुरू झालेली होती 2025ला, ऑक्टोबर जुलै बहुतेक 28 जुलैला काहीतरी सुरू झालेली होती. तर ती जी कार्यवाही प्रचलित कार्यवाही शिक्षण विभागानं घेतलेली होती हाती, अगदी त्या पद्धतीनं तीच कार्यवाही कंटिन्यू करण्याचं ठरवलेलं आहे. कारण रिट पिटिशन्स 5456 जी आहे ते आता निकाली निघालेली आहे. कधी निघाली? जेव्हा शासनाच्या बाजूनं निकाल लागला आहे. म्हणजे शासनाच्या बाजूने निकाल लागला म्हणजे सगळी कार्यवाही जी आहे ती शासनाची योग्यच आहे दुसऱ्या भाषेमध्ये, असं कायदेशीर त्याला प्रारूप जे आहे ते संरक्षण मिळालेलं आहे त्या निकालाच्या निर्णयामुळं. त्यामुळं हे आता अतिरिक्त जे काही शिक्षक होतील, आता किती शिक्षक अतिरिक्त होणार आहेत तर त्याचा तुम्ही विचारही करू शकत नाही. त्याची आकडेवारी या महिन्याच्या एंडिंगला विभाग स्तरावर जे काही आहे ते 25 डिसेंबरपर्यंत आपल्याला उपलब्ध होणार आहे. 19 डिसेंबर म्हणजे 25 डिसेंबरला त्याची आकडेवारी जी आहे ते विभाग DYDला त्या ठिकाणी येणार आहे आणि या अतिरिक्त झालेल्या शिक्षकांचं जे काही समायोजन आहे ते प्रक्रिया तात्काळ करण्यासाठी निर्देश जे आहेत ते शिक्षणाधिकाऱ्यांना, संबंधित जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकाऱ्यांना, DYDच्या शिक्षण उपसंचालकांना किंवा मग निरीक्षक जे आहेत मुंबई वगैरे या ठिकाणी किंवा कटक मंडळे इथे किंवा मनपाचे या सगळ्या ठिकाणच्या निरीक्षकांना, प्रमुखांना आता ते आज थोड्या वेळाखाली पत्र काढून जे आहे ते समायोजनाची कार्यवाही गतीने, जोरदार गतीने करण्याचं सांगितलेलं आहे. आणि 5 डिसेंबर जी आहे ते समायोजन करण्याची अंतिम तारीख दिलेली आहे. आणि जवळपास मला वाटतं 12 डिसेंबर काहीतरी आहे जी रिक्त पदाची आकडेवारी आहे, म्हणजे शिक्षकांचं समायोजन केल्यावर किती पदं रिक्त असणार आहेत त्याची आकडेवारी जी आहे ते तुर्तास 7 डिसेंबरला, 12 नाही 7 डिसेंबरपर्यंत जी आहे ती आकडेवारी सदर कार्यालयाकडे सादर करण्याच्या सूचना जी आहेत ते दिलेले आहेत. आणि DYDला जी काही रिक्त पदं आहेत, संवर्गनी आहे किंवा इयत्तानी आहे, व्यवस्थापन किंवा जे काही आस्थापना आहे त्यांच्या व्यवस्थापनानुसार त्यांची समायोजनाची कार्यवाही किंवा मग रिक्त असतील तर त्याची आकडेवारी जी आहे ती DYDला सादर करण्याची किंवा शिक्षणाधिकाऱ्यांकडे सादर करण्याची जी काही कार्यवाही आहे ते आता या डिसेंबरच्या एंडिंगमध्ये होणार आहे. मग तुम्ही म्हणाल मग याच्यात शिक्षक भरतीचं काय आहे, तर हे एक शिक्षक भरतीसाठीच्या जाहिरातीसाठी किंवा रिक्त पदाची जी काही आकडेवारी असणार आहे, संच मान्यतेच्या अनुषंगाने जी काही रिक्त पदं आहेत किंवा अतिरिक्त पदं आहेत ते हे समायोजन झालेल्या शिक्षकांच्या नंतर रिक्त पदाचा घोषवारा जे आहे ते डिसेंबरच्या 20 तारखेपर्यंत, 19 डिसेंबरपर्यंत आपल्याला कळणार आहे. म्हणजे आंदोलन सुरू असेल आपलं कधीपासून आहे, 8 डिसेंबर ते 18 डिसेंबर तोपर्यंत आपल्याला आकडा जो आहे तो रिक्त पदाचा आकडा कळणार आहे. किंवा मग किती शिक्षक अतिरिक्त होणार आहेत, 100% शिक्षक अतिरिक्त होणार आहेत त्याची खात्री आपल्या सगळ्यांना आहे. कारण नवीन संच मान्यता धोरणामध्ये शिक्षकांचं जे प्रमाण आहे ते प्रमाण आता कमी असणार आहे. कारण विद्यार्थ्यांचं प्रमाण जे आहे, किती विद्यार्थ्यांच्या पाठीमागे एक शिक्षक असावं हे प्रमाण जे आहे ते पूर्वीपेक्षा आता प्रमाण वाढलेलं आहे. कारण 0 ते 20 पटाच्या संख्येच्या शाळेवर पूर्वी 2 शिक्षक असायचे, तर आता एकच शिक्षक असणार आहे. 0 ते 10 पटांच्या शाळा जवळपास बंद करण्याच्या मार्गावर आहेत, कारण तिथे एकही शिक्षक नसणार आहे आणि गरज भासली तर त्या ठिकाणी कंत्राट शिक्षक किंवा सेवानिवृत्त शिक्षक असणार आहे. तर हे सगळं अंधाधुंद कारभार आहे. कोण्या महाराष्ट्राचं शिक्षण व्यवस्था जी आहे ती कुठे जाते म्हणजे चिंतन करण्याची गोष्ट आहे. गोरगरिबांचं शिक्षण जे आहे ते आता तुम्हा आम्हाला त्या ठिकाणी मिळणार नाही. वस्ती तांडे पाड्यावर जे काही आदिवासी भागामध्ये गोरगरीब कुठे असतात, याच ठिकाणी असतात. तर यांच्या पाल्यांना जे काही शिक्षण आहे ते येणाऱ्या काळामध्ये मिळणार नाही. आणि या सरकारपेक्षा ब्रिटिश सरकार किती चांगलं होतं याची प्रचिती येणाऱ्या काळामध्ये लवकरच आपल्याला कळणार आहे. हे कधी कळल? जर आपण भक्त नसेल तर कळल, आणि भक्त असू तो काहीही कळणार नाही आहे. तर त्यामुळे मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी जर हाणून पाडायच्या असतील, आता शासनाकडून जी कार्यवाही आहे ती होत आहे. आता तुम्ही रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन मात्र रजिस्ट्रेशन उगच होत नसते, त्याची एक दिशा असते, त्याची एक काही कार्यवाही असते, ही पूर्ण कार्यवाही व्हावी लागते, तेव्हा मग पुढची गती आहे कार्यवाहीला, ते कार्यवाहीला गती येणार असते. तर हे फाउंडेशन असते, ती काही प्रक्रिया असते, ती प्रक्रिया पूर्ण करावं लागतं. जसं की संच मान्यता आहे, अतिरिक्त झालेल्या शिक्षकांचं समायोजन आहे, बऱ्याच गोष्टी. मग नंतर रोस्टरची कामं येतात, नंतर मावकडून ते रोस्टर तपासून घ्यावं लागतात, मग बदल्या होतात शिक्षकांच्या, मग त्या सगळ्या गोष्टी झाल्यावर रिक्त पदांचा अहवाल असतो. सगळ्यांचे शिक्षक अतिरिक्त झाले की मग त्यांचं समायोजन, नंतर बदल्या वगैरे, या सगळी एक प्रोसेस आहे शिक्षक भरतीची. तेव्हा मग कुठे जाहिराती येतात. तर तुम्ही नुसतं घाई गडबड केली तर मग ते काही होणार नाही. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये लवकरच जो आहे काही आकडा आहे आपल्या आंदोलनाच्या एंडिंगपर्यंत रिक्त पदाचा किंवा अतिरिक्तच होणार आहेत, पूर्वी सांगितलं मी, तर हा आकडा आपल्या डोळ्याच्या समोर दिसणार आहे. आणि तेव्हा तुम्हाला 150-60 मार्क जरी पडले तरी इथे आपलं काही होणार नाही हे तुमच्या लक्षात येणार आहे. आणि इथे काही व्हावं अशी इच्छा असेल, चांगले मार्क्स पडून आपल्याला आपली गुणवत्ता वाया जाऊ नये असं वाटत असेल तर या आंदोलनामध्ये तुम्हाला सक्रिय सहभागी व्हावं लागणार. तेव्हाच कुठे तुम्हाला आशेची किरणं जी आहेत किंवा मग तुमच्या चांगल्या मार्क्सला त्या ठिकाणी न्याय मिळणार आहे. एवढंच बोलतो, तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त उमेदवारापर्यंत पोहोच करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. थांबतो तुर्तास. तुमचे काही कमेंट्स असतील तर नक्की या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये टाका आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होण्यासाठी लिंकमध्ये त्याची लिंक दिली असेल कमेंट्समध्ये, बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याला नक्की जाऊन व्हिजिट करा आणि जॉईन व्हा. थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.